राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पुणे जिल्ह्यातील एक वगळता सगळे आमदार अजित पवारांसोबत गेले. अपवाद होता तो शिरूरचे आमदार अशोक बापू पवार यांचा. या अशोक पवारांना अजित पवारांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान जाहीर सभेमध्ये न्हावरे या गावामध्ये जी जाहीर सभा झाली त्या सभेमध्ये आव्हान दिलंय.
त्याला दाखवले गाजर. त्याला साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री. आता पुढच्या वेळेस मंत्री होण्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली, बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला. अरे पट्ट्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो काय? याला अजित पवारनी एकदा मनावर घेतलं तर मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही. आता मी पण चॅलेंज देतो, तो आमदारच कसा होतो त्याही पद्धतीने बघतो. मी पण लोकांना सांगेन की याची खरी अवकात काय आणि आम्ही काय कामं केली.
अशोक बापू, या आव्हानाकडं अजित पवारांच्या तुम्ही कसं पाहता?
खरं म्हणजे अजितदादा फार मोठे नेते आहेत, मी फार छोटा कार्यकर्ता आहे आणि मला दम देण्यापेक्षा दादांनी कांद्याला चांगला बाजार द्यावा, दादांनी दुधाचे दर चांगले वाढवून द्यावे. खरं म्हणजे मी फार छोटा आहे, त्यामुळं आमच्या अवकात काढून काय उपयोगाचे. मी पवारसाहेबांच्यावरती प्रेम करणारा माणूस आहे आणि मग मी पवारसाहेबांच्या बरोबर गेलो म्हणून पार तुम्ही इथपर्यंत या थराला जात असेल तर मला वाटतं ती योग्य आहे का ही जनता ठरवेल.
हे सगळे आरोप तुमच्यावरती होत आहेत ते म्हणजे तुमचा जो घोडगंगा सहकारी साखर कारखाना आहे तो तुम्ही योग्य पद्धतीने चालवू शकला नाहीत त्याबद्दल आहेत, शेतकऱ्यांचं नुकसान तुम्ही केलं त्याबद्दल आहेत.
साहेब, की ज्यावेळेला घोडगंगा कारखान्यानं मागच्या वर्षी ST short टर्मचं लोन घेतलं, 55 कोटी ते सगळं भरलं, त्यानंतर आम्हाला नवीन कर्ज मिळणार होतं. शिवाय आम्हाला ज्या पद्धतीने या सरकारने 6 कारखान्यांना थक हमी दिली, राज्य बँकेचं कर्ज दिलं, काहींना NCDCचं कर्ज दिलं, आम्ही पण त्या प्रतीक्षेत होतो की त्यांच्यासारखं आम्हाला द्यावं. कारण का आमची फाईल स्ट्रॉंग होती तर आमचं खातं NPAत नव्हतं. जर जून जुलै महिन्यामध्ये कारखान्याचा 1 रुपया थकीत नव्हता तर आमचं कर्ज का अडवलं? आम्ही विनंती करीत होतो. आम्ही कितीतरी वेळाला कर्जासाठी खूप प्रयत्न केले, परंतु राजकारणाचं हे सगळं बदल झाल्यामुळं आणि मी स्वतः शरदचंद्र पवार साहेबांच्या बरोबर गेल्यामुळं ही अडवणूक झाली का असं आम्हाला वाटायला लागलं.
अजित पवारांनी असंही म्हटलंय की शरद पवारांनी तुम्हाला जेव्हा त्यांचं सरकार येईल महाविकास आघाडीचं त्यामध्ये मंत्री करण्याची तुम्हाला एक ऑफर दिली आहे किंवा तुम्हाला आमिष दाखवले आणि त्यामुळं तुम्ही अजित पवारांसोबत गेला नाहीत.
साहेब, पवार साहेबांना मी माझ्या पित्याच्या जागी मानतो.
ते माझ्या हृदयातलं स्थान आहे. मी कधीही मंत्रिपद सोडा, मी जाहीर सभेने सांगितलं मला आमदार परत तिकीट नाही दिलं साहेबांनी तरी चालेल, पण मला साहेबांच्याबरोबर राहायचे. मग मला जर साहेबांच्याबरोबर राहायचं असेल तर तुम्ही असे खोटे आरोप का करता? साहेब काय बोलतील ते मी सांगू शकत नाही, पण मी कधी अशी अपेक्षा व्यक्त केली नाही. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, मी काय फार मोठा नाही. आणि हे सर्व शिरूर हवेलीतील माझ्या तमाम जनतेला माहिती की मी त्यांच्याशी समरस झालेलो आहे. मी काम सोडून माझ्या डोक्यात काही नसतं.
नाही, पण बाकी सगळे आमदार सोडून अजित पवारांसोबत गेले तर तुम्ही का नाहीत गेला? म्हणजे तुम्हाला काय अडचण होती जायला? जर विकासाच्या मुद्द्यावरती सगळे आमदार म्हणजे आता दिलीप मोहिते असतील, अतुल बेनके असतील, पुण्यातले सुनील टिंगरे असतील किंवा दत्तात्रय भरणे असतील इंदापूरचे, हे सगळे गेले, मग तुम्हाला जायला काय हरकत होती?
साहेब, विकास ठीक आहे, महत्त्वाचा आहे, पण म्हणून निष्ठा सोडायची का? मी 1976 माझ्या कॉलेज जीवनापासून आदरणीय पवारसाहेबांच्यावरती अतोनात प्रेम करणारे कार्यकर्ता आहे. आणि मग माझ्या निष्ठेला मी का बाधा आणू? का विकासासाठी मला विकासाला कोणी उद्या सरकार बदलतील, ते दुसरे म्हणतील विकास आम्ही करतो आमच्याकडे अशोक, मला ते मान्य राहणार नाही. भलं मग त्यातलं मी राजकारणातलं उद्या मला जनतेने घरी बसवलं तरी मला काही दुःख नाही. पवारसाहेब सांगतील तो निर्णय मी मान्य करणार एक साधा कार्यकर्ता.
नाही, पण अजितदादांनी जे म्हटलं की तुम्हाला आमदार नाही होऊ देणार, तर त्या आव्हानाकडे तुम्ही कसं बघता? विधानसभेची येणारी निवडणूक आहे, तर त्यासाठी तुम्हाला काही वेगळी तयारी करावी लागेल, कारण अजितदादांसोबत तुमचे विरोधक पण आहेत, जे कालपर्यंत अजितदादा तुमच्या बाजूला असताना त्यांचे विरोधक म्हणवले जात होते.
साहेब, इथं विरोधकांचा मला काही विषय नाही. मी सामान्य माणसाशी जोडलेलं आहे आणि आपल्याला माहिती आहे की आदरणीय पवारसाहेब आणि जनता हे ठरवतील अशोक पवारला आमदार करायचं का नाही करायचं. कुणी काय म्हणून ते ठरवू शकत नाही. शेवटी जनता,
अजितदादांनी म्हटलंय ना की तुम्हाला आमदार नाही म्हणजे नाही होऊ देणार.
मी त्याला फार काय महत्त्व देत नाही साहेब. कुणी काय म्हणलं त्याने काय होतं असं काही नाही. मग अनेक गोष्टी बोलण्यासारख्या पण आम्ही त्या आयुष्यात कधी बोलत नाही. असा दम देणं माझ्या दृष्टीतून तरी आम्हाला गैर वाटतं की एका सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही दम देताय, हे कशाचं धोतक, हे चांगलं नाही. दादांना राजकारणामध्ये समाजकारणात मग काम करत असताना माझी विनंती राहील दादांना की ही दमाची भाषा दादांनी कृपया अशोक पवार सोडा, एखादा सामान्य अजून नुसता नागरिक असेल तरी त्याला केली नाही पाहिजे, अशी माझी विनंती राहील.
पण अजितदादांनी अशीच भाषा विजय शिवतारेंबद्दल 5 वर्षांपूर्वी वापरली होती आणि ठरवून विजय शिवतारेंना त्यांनी आमदार नाही होऊ दिलं, त्यांना पाडलं त्यांनी.
साहेब, मी सांगितलं मगाशी तुम्हाला, हे जनतेच्या हातात आहे. कुणी काय सांगितलं आणि त्यांनी सांगितलं याला होऊन देणार नाही, हे काय कोणी ज्याच्या कपाळावर लिहिलं ना साहेब, काय ते काय कोणी पुसू शकत नाही.
धन्यवाद. तर अशोक पवार त्यांच्या पद्धतीने अगदी सौम्यपणे अजित पवारांनी जो त्यांच्यावरती आरोप केला आहे त्यावरती प्रतिक्रिया देत आहेत आणि अर्थातच हे सगळं जे आहे ते घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या संबंधांनी सुरू झालेलं आहे. मात्र अर्थातच जोडलं जात आहे ते राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर कोण कुठल्या बाजूला राहिलं याच्याशी. कॅमेरामन विजय राऊत, समंदार गोंजारी, ABP माझा, पुणे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.